नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज निमसोड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि टॉपचे नंदी मित्रांनो आज या मैदानात दाखल झाले आहेत. तसेच मित्रांनो बघूया गट क्रमांक एकपासून गट क्रमांक वीसपर्यंत कोणते टॉपचे नंदी आज गटपात झाले आहेत. आणि मित्रांनो नवीन चेहरे देखील आहेत, ते सुद्धा जबरदस्त पळाले आहेत, परंतु काही टॉप नंदी आता आपण बघूया. उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड यांचा अर्जुन आणि एक्का जो बाकासूरसोबत पेडगाव हिंदकेसरीला पाळला होता, ही गाडी गट क्रमांक दोनमध्ये गटपात झाली आहे. त्याच्यानंतर गट क्रमांक तीनमध्ये चालू सीझनचा बादशाह नांदेगावचा पिस्तूल आणि आपशिंगेचा चित्र्या गट क्रमांक तीनमध्ये गटपात झाले आहेत. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बाकासूर आणि कारुंड एक्सप्रेस चिक्क्या ही गाडी गट क्रमांक सातमध्ये गटपात झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो एक कौतुकास्पद आपल्या सर्वांचा लाडका घरणिकेचा राजा आणि आपशिंगेचा आणि शनी शिंगापूरकरांचा चित्र्या ही गाडी गट क्रमांक बारामध्ये गटपात झाली आहे. मित्रांनो गटपात झाली, परंतु गट क्रमांक बारा बघा जोकाड तुटला होता गाडीचा, तरीसुद्धा राजाने आणि चित्र्याने निकाल घेतला आहे. खूप जबरदस्त अशी गाडी पडली. त्याच्यानंतर गट क्रमांक दहामध्ये द्वारलीचा हरण्या आणि हरण्या हा एक टॉपचा पायरा आपला बघायला भेटला आहे. खुला असा गटपास केला आहे. एकच गाडी मित्रांनो पाडली या गटामध्ये. त्याच्यानंतर जीवन ड्रायव्हर यांचा चालू सीझनचा बादशाह सुंदर आणि राजा ही गाडी गट क्रमांक वीसमध्ये गटपात झाली आहे. तर गट क्रम गट क्रमांक एक ते वीसमध्ये हे काही टॉपचे नंदी गटपात झालेत आणि जे बाकीचे नवीन चेहरे पाळलेत ते सुद्धा जबरदस्त पाळलेत, काटकीर लढती झालेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.